हे करून झाले अशी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कधी कधी काय होतं बघा, आपण एकटीला काही खायचं असलं की कंटाळा करतो. आज तसंच झालं माझं. माझ्यासाठीच काहीतरी खायला करायचं होतं, पण काय करू म्हटलं आता पटकन काहीतरी होईल असं करायचं आहे मला. फार काय आट्टास करत बसायचं नाही, काय करू तर म्हटलं चला. हे बघा, हा रवा घेतला मी एक अर्धी वाटी, पटकन होईल असंच करायचं आहे ना. तर हे पोहे हे पोहे घेतले एक वाटी ना अर्धी वाटी रवा घेतला आहे, बटाटा घेतला एक, एक टॉमॅटो, एक कांदा. चला तर म्हटलं आता ह्याचंच काहीतरी करते. पोहे धुवून घेते आधी. पोह्यात आणि रव्यात दोन्हीत पाणी घालून घेते आणि कांदा, टोमॅटो, बटाटा चिरेपर्यंत थोडे भिजतील ते. पाणी काढून घेते ह्यातलं. बटाटा किसून घेतला, हा टोमॅटो चिरला टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतला. आता मी हा रवा आणि पोहे मिक्सरमधून काढून घेते. रवा पण ह्यात घातला. ह्यात घालते मी मीठ, मिरची, लसूण. मिरच्या टाकते चार ह्या. लसूण पण त्यातच टाकून देते. हा थोडा पुदिना, कढीपत्ता टाकला आणि मीठ टाकते. मीठ टाकलं आणि छान असं मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरमधून काढते. थोडंसं पाणी घातलं कारण पोह्याचा लगदा होतो ना. मीठ, मिरची, लसूण घातलं त्यात. थोडंसं पाणी घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, हा कांदा त्यात घातला, हा बटाटा पण त्यातच घातला आणि टोमॅटो. आता जिरं आणि हळद घालते थोडीशी. इकडे मी पॅन तापायला ठेवलाय. जिरं घातलं आणि हळद. आता हे मिक्स करते चांगलं.
थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून विसळून घेते. पॅन ठेवला इकडं तापायला मी. कधी कधी खरंच असं होतं की आपल्यालाच खायला काय बनवावं म्हणून कंटाळा येतो. तसंच झालं मला. म्हटलं चला आता काहीतरी पटकन होईल असं करू. जरा हलक्या हातानेच काढायला पाहिजे, नाही तर मोडायची भीती. दोन्ही बाजू चांगले शेकू देते. तिखट मीठ टाकल्यामुळं काय भाजीची चटणीची काय गरज नाही लागणार ह्याला. छोट्या भुकेसाठी काय हरकत नाही असं करायला. करून घेते सगळे. करून झाले सगळे बघा. हे बघ, मस्त करून झाले. आता ह्याच्याबरोबर काय चटणी वगैरे नाही, दही आहे, दही घेते.
दही आहे, बघूया तरी कसं लागतंय ते. छान झालं आहे चवीला. घाई गडबडीच्या वेळेला ऐनवेळी करायला काहीच हरकत नाही. चवीला पण छान झालं आहे. तुम्ही पण असं एकदा करून बघा. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.